नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बाईक रॅलीच्या माध्यमातून मतदान जनजागृती. रायगड लोकसभा मतदारसंघातील स्ट्रॉंग रूमची पाहणी. संस्कार भारतीतर्फे महारांगोळी रेखाटन. टी जे एस बीची नवसंकल्पनेतून विकासाकडे वाटचाल आणि गुढीपाडव्याला नदीत दारूची धार सोडण्याची प्रथा. आता पाहूया सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीतून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवून जनजागृती करण्यात येत आहे. अलिबाग शहरात उत्सव लोकशाहीचा बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीत जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, वाहतूक पोलीस, नागरिक उत्स्फूर्त सहभागी झाले होते. रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी मतदान जागृतीबाबत पथनाट्याचे आयोजन अलिबाग नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी नवमतदार युवक व नागरिकांमध्ये मतदानाबाबत जनजागृतीसाठी आवाहन करण्यात आले. यावेळी प्रिझम संस्थेतर्फे मतदार जनजागृतीपर पथनाट्य कलाकारांनी सादर केले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांनी रायगड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत महाड, दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघातील स्ट्रॉंग रूमला भेट देऊन पाहणी केली. तसेच या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेची योग्य खबरदारी घ्यावी असे निर्देश त्यांनी दिले. डॉक्टर जावळे यांनी महाड, दापोली, गुहागर, पेण या विधानसभा मतदारसंघात विविध मतदान केंद्र भेटी देऊन पाहणी केली. तसेच मतदान साहित्य वाटप व स्वीकृती केंद्र आणि महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक येथे तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमची पाहणी त्यांनी केली. लोकसभा निवडणुकीकरिता वापरण्यात येणाऱ्या मतदान यंत्राचे पनवेल येथील वखार महामंडळ गोदामातील मतदान यंत्र वितरण केंद्रातून राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत वितरण सुरू झाले. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी वितरण केंद्राला भेट देऊन प्रक्रियेची पाहणी केली. रायगड जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांसाठी मतदान यंत्र वितरण होणार आहे. मतदान यंत्र वितरण प्रक्रिया पारदर्शकपणे करावी, वितरणाचे कामकाज अचूक करावे, यंत्राची वाहतूक करताना सुरक्षाविषयक नियमांचे तंतोतंत पालन करावे, ई व्ही एम यंत्रांची वाहतूक करताना निवडणूक आयोगाच्या सर्व निर्देशांचे पालन व्हावे असे निर्देश जिल्हाधिकारी जावळे यांनी दिले आहेत.
सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर. थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी पाच वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा. सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले पुन्हा स्वागत. टी जे एस बीची नवसंकल्पनेतून विकासाकडे वाटचाल. गेल्या आर्थिक वर्षात टी जे एस बी सहकारी बँकेच्या एकूण तेरा हजार सातशे त्रेचाळीस कोटी ठेवी होत्या, त्या आता चौदा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी झाल्या. त्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत सहा पूर्णांक पंधरा टक्के वृद्धी झाली आहे. तर कर्ज वितरण सात हजार दोनशे अकरा कोटीवरून सात हजार आठशे पंच्याहत्तर कोटींवर स्थिरावले. टी जे एस बीची नवसंकल्पनेतून विकासाकडे वाटचाल सुरू असल्याचे सांगण्यात आले. टी जे एस बी अर्थात ठाणे जनता सहकारी बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचे लेखा परीक्षित निकाल पत्रकार परिषदेत जाहीर केले. यावेळी टी जे एस बी सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी माहिती दिली. बँकेने गेल्या आर्थिक वर्षात तीन नवीन शाखा सुरू केल्या. त्यात रायगड जिल्ह्यातील कर्जत, छत्रपती संभाजीनगरातील वाळुंज तर गोव्यातील परवरी येथील शाखेचा समावेश आहे. कोकणात वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरामध्ये गोवळकोटच्या वाशिष्ठी नदीकिनारी राहणाऱ्या भोई समाजात गुढीपाडव्यानिमित्त नदीला दारूची धार सोडण्याची प्रथा आहे. भोई समाज हा नदीतील मासेमारीवर अवलंबून असणारा समाज, त्यामुळे गुढीपाडव्यानिमित्त म्हणजेच मराठी नवीन वर्षानिमित्त ज्या नदीमधून मासेमारी केली जाते त्या नदीला चक्क दारूची धार सोडण्याची पारंपरिक प्रथा अनेक वर्षापासून जपली जाते. यावेळी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत जवळजवळ शंभर ते दीडशे मंडळी वाशिष्ठी नदीच्या एका बेटावर जातात. या ठिकाणी नदीला दारूची धार वाहत देवाला आर्जव केली जाते. तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी, गोरंगामाली अशा प्रकारची गाणी म्हणत ही मंडळी नदीमधून होडीने बेटावर जातात. थोडासा आगळा वेगळा वाटला तरी श्रद्धेने परंपरा चालवणारा हा कार्यक्रम नक्कीच लक्षवेधी ठरत आहे.
ठराव करून पूजा अर्चा केली आहे ते मान्य करून घे. काय चूक झाली असेल क्षमा कर. जे धंदा पाणी वा नदी पाणी धंदा करणार आहे त्यांना सांभाळून घे, त्यांच्या धंद्याला यश दे. काय असेल तिकडे तिकडे तुझ्या पायाशी दाबून ठेव आणि सर्वांना.
या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत नमस्कार. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.